हॅलो गाईज, उद्या आमच्या इथं माऊलींची पालखी येणार आहे. आज 23 तारीख आहे, उद्या 24, म्हणजे उद्याच्या दिवशी येणार आहे. तर उद्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलला असेल. म्हणजे आज शूट करतो, आज 23 तारीख आहे, उद्या 24. उद्याचा मी सकाळचा मॉर्निंगचा तुम्हाला सगळ्या सिटीचा नाही का व्ह्यू दाखवल की कसं काय, किती गर्दी वगैरे. जर कोणी येणार असेल तर संपर्क करा, माझा नंबर आहे बऱ्याच माझ्या सबस्क्रायबरकडे आहे. मी गावामध्ये जे जेजुरीमध्ये जे तुम्हाला दाखवतो, जेजूरगडीतून दिसतोय, इथून नाही दिसत आहे. हे बघा मंदिर, मंदिर अत्यंत असं सुंदर असं सजवलेलं आहे. आता तुम्हाला दिसलं असेल, नसेल दिसत. आज बघतोय आम्ही, म्हणजे माऊलींची वगैरे झालेली आहे बघा, दिसते का त्याच्यासमोर माऊलींची यायला वगैरे. खूप मोठा व्हिडिओ होणार आहे, सर्वांनी वेट करा शेवटपर्यंत व्हिडिओची. सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. Thank you. Finally आपण त्या लोकेशनला आलेलो आहे. उद्या या ठिकाणी पालखी असते. मस्त ग्राउंड आहे, तुम्ही बघू शकता. भेटूया गाईज उद्या. उद्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो सगळ्या गोष्टी. तर व्हिडिओपर्यंत बघून बनून राहा शेवटपर्यंत, मी तुम्हाला सगळ्या.
असू द्या, असू द्या. एक असा सुंदर असा आजचा दिवस. आज जेजुरीमध्ये पालखीचा मुक्काम असतो, तर आम्ही चाललेलो आहे त्या ठिकाणी, त्या बाजूने जिथे पालखीचा मुक्काम असतो. पण अजून जेजुरीमध्ये पालखी आलेली नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, जेजुरीचा गड दिसतोय तुम्हाला इथं. थोड्याच वेळामध्ये आपण पोचल. अत्यंत म्हणजे वाहतूक कोंडी चालू आहे सध्या. आणि आम्ही ज्या वेळेस मागाशी येत होतो त्यावेळेस इथे एक शूट चालू होता. तर शूट तुम्हाला दाखवतो मी. हे ब्रिजचं काम चालू आहे. पुढच्या वर्षी म्हणजे पुढची पालखी येऊ तर ब्रिजचं काम होत आहे. हे कुटुंबात आला धडकायचं नाही हे गाडीवाल्यांना पण बघू शकतो तुम्ही. आजचा सुंदर असा दिवस आणि एकदम रम्य असं वातावरण बघू शकता तुम्ही. नाना पण चाललेले आहेत गाडी आणि ट्रक आलेला आहे पूर्ण बळच बसा नाही तरी पण. तर बघू शकता तुम्ही ट्रकवाल्याला.
MH 45 number बघा, म्हणजे जेजुरीपासून बरंच लांबची गाडी, म्हणजे शक्यतो MH 12-14च्या गाड्या दिसणारच ना तुम्हाला, आमचीच असते तेवढी. अत्यंत सुंदर अशी शिट्टी वाजवलेली आहे ती, मस्त वाजवत आहे त्यांना. परत एकदा कसं काय असं कला म्हणजे यांना पण बघू शकता तुम्ही. अ हात करा. हां, हॉर्न भारी वाटतो, मस्त का नाही? एक नंबर. थांबा, गाडी आलेली एक. सरांना काय हॉर्नाची गरज नाही, मस्त शिट्टी वाजूनच गाड्या बाजूला. 41 41 नंबर पण VIP भाऊचा. आणि ते एक लाईन बंद असल्यामुळं नाही का सध्याची परिस्थिती वाहतूक कोंडी चालू आहे. कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल काय गावामध्ये एवढी गर्दी नव्हती आपल्या. आज एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो आमच्या कॅमेऱ्यामध्ये. भाऊला बघू शकतो तुम्ही. नमस्कार. तर आज जेजुरीमध्ये पालखीचा मुक्काम आहे. 24 जून 2025 आजची तारीख आहे. आज जेजुरीमध्ये मुक्काम आहे. तर आपल्यासोबत वारीतले वयस्कर वारकरी भेटलेले आहेत, त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहे.
वारकरी
माऊली, गाव कोणतं आपलं?
जवळा बाजार, हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्ह्यातून आलेले आहेत. किती वर्ष झालं वारी करता?
10 वर्ष.
10 वर्ष म्हणजे अत्यंत चांगला अनुभव वारीचा असे व्यक्ती आहेत आपल्यासोबत.
तुमचा अनुभव काय?
अनुभव आपले काय सांगतात?
काय माऊली दरवर्षी वारी करतो, वारी चालली आजची वारी केल्यामुळे काय व्यायाम होतो, पुण्य मिळते, सगळं होते का बाकी लेकरा बाळाचं सुख मिळते.
तर त्यांचं सांगणं आहे की वारीमध्ये आनंद लपलेला आहे, पावला पावलामध्ये सर्व गावकऱ्यांचे प्रेम त्यांना भेटत आहे.
सुख.
आजचा जो दिवस आहे अत्यंत सुंदर असा दिवस आहे. खंडेरायाच्या जेजुरीमध्ये, सोन्यासारख्या जेजुरीमध्ये आज माऊलींचं प्रस्थान होणार आहे.
सोय
व
सोय कशी काय?
सोय कशी काय झालेली आजची
सोय चांगली आहे की माऊली?
सोय?
देव.
वेळ झालेली आहे पालखी येण्याची. आपण गाडी वगैरे आपली पार्किंग केलेली आहे. थोड्याच वेळामध्ये पालखी येणार आहे जेजुरीमध्ये. आता असेल जवळ तर दाखवतो मी तुम्हाला, 2 मिनटं फक्त. इथला कार्यक्रम आपल्याला कव्हरअप करायचा, पण जास्त गर्दी असल्यामुळं इथं दिसत नाही व्यवस्थित.
हा.
नाही, व्यवस्थित कव्हरअप नाही होते. आणि पोलीस प्रशासन अत्यंत सुंदर असं सहकार्य इथं बघायला भेटते सर्वांना. व्यवस्थितरित्या नाही का जाण्या येण्याचे रस्ते वगैरे मोकळे झालेले आहेत. आपण जास्तीत जास्त सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. समोर असली गर्दी दिसते ना खतरनाक भाऊ, नाही 50,000 पब्लिक असं दिसत आहे इथून नाही का. तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसत असेल, झूम करून दाखवतो. हे एवढं जास्त पब्लिक आहे, अजून तर सध्या पालखी दिसत नाहीये. आणि प्लस म्हणजे या बाजूला सुद्धा जास्त गर्दी आहे. इथं कॅमेरावाले म्हणजे इथून ते लाईव्ह सगळं दाखवणार की कसं काय नाही का पालखी वगैरे. इथून समोरून येणार, समोरून आल्यानंतर इथून वळणार आणि इथून आतमध्ये इथं पालखीचा मुक्काम असतो. तुम्हाला दाखवतो मी, इथून अशी पालखी येणार आणि आतमध्ये वळणार इथून अशी. इथं कोणतरी ॲक्टर आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. शूट वगैरे एकदम व्यवस्थित शूट आहे त्यांचं, तुम्हाला दाखवतोय. त्यांचे कॅमेरामॅन वगैरे आहेत, त्यांचं शूट चाललेलं आहे सध्या. प्रशासनाने अत्यंत सुंदर अशी मदत केलेली आहे आणि हे फोटोग्राफर आहेत.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग.
थोडासा वेळ लागेल, शक्यतो अजून दिसत नाही एवढं लांबचं नाही का, मी बघितलं लांबून दिसतंय का तरी माझ्या अंदाजे एक अर्धा तास धरून चला. अर्धा तासामध्ये थोड्याच वेळामध्ये इथं पालखी येणार आहे. अत्यंत सुंदर क्लायमेट वगैरे झालेलं आहे. मागच्या वेळेस ह्या टायमाला पाऊस येत होता. बघतो आपण
व्यस्त करू नका, नाही तर हा खाऊन जाईल. हा, व्यस्त करू नका, नाही तर हा व्यसनमुक्ती राक्षस खायला आलेला आहे. नागरगोजे कुठे?
व्यसनमुक्तीसाठी व्यसनमुक्ती वारी पांडुरंगाच्या दारी. आयोजक व्यसनमुक्त संयुक्त युवक संघ महाराष्ट्र राज्य, प्रेरणास्थान युवक मित्रमंडळ.
अत्यंत म्हणजे एकदम असं मन तृप्त जाते असं वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. या सर्व महत्वाच्या दिंड्या आहेत. पालखी म्हणजे थोडे थोडे दिसायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे महत्वाच्या दिंड्या सर्व सर्व नाही का. दिंडी नंबर 23 रथापुढे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. दिंडी नंबर 23 रथापुढे म्हणजे आलेले आहे जवळ पालखी. कव्हरअप करण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि आपल्याला तिथं सुद्धा तिथं तिथं जाऊन थांबायचं आपल्याला. त्या टर्निंग पॉईंटला एकदम मस्त तिथून दिसतं पालखी वळताना आतमध्ये, एकदम सगळीकडे असं पिवळा पिवळा भंडारा वगैरे होऊन जातो. दिसत तर नाही, बराच वेळ झाला वाट बघतोय नाही का. आता जास्तीत जास्त सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा जेवढा आपण प्रयत्न करतोय. दोस्त आहे, दोस्त पण आता लवकरच युट्यूब चॅनल चालू करणार त्याचा. आणि त्याचबरोबर जेवढं आपल्याकडून जेवढं झूम होतं तेवढं आपण केलेलं आहे, पण काही दिसत नाही. तरी पण बघू आपण कव्हरअप करण्याचा प्रयत्न करूया. दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं. हे बघा, यांना सुद्धा सबस्क्राईब करा, फॉलो करा. दिसत तर नाही, व्ह्यू एकदम मस्त आलाय. फायनली मित्रांनो पालखी आलेली आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. एवढे इथं पब्लिक झालेले आहे. ते बघा, दाखवतो मी तुम्हाला. दिसत असेल पालखी, थोडासा ब्राईटनेस कमी करतोय. बघा इथं पालखी आहे. आपण या टँकरवरती थांबलेलो आहे. एवढंच एक 5 मिनिटं खूप झाले, 5 मिनिटात येऊन झाली इथं पालखी. तुम्हाला दाखवतो सगळे सिनेमॅटिक, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. पण भाई पडलं तरी यांच्या अंगावर पडल आपण, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होईल सगळं.
आणि तो वरती थांबण्यासाठी वादावाद चालू आहे. तुम्हाला ड्रोन दाखवतो मी, नोटीस करा. हा बघा, एक एक दोन नाही म्हणता म्हणताय ना 20 ते 22 ड्रोन असतील इथं. माशांसारखेच असे वळवळ करत आहेत. एकदम असं पिवळं एकदम मस्तपैकी झालेलं आहे. लागतात म्हणजे थांबत थांबत येते तिथे, एकदा थांबते, परत टर्नला पण थांबल एखाद्या वेळेस. मग इथून ते टर्नने आतमध्ये जाणार ते. आणि हे न्यूज 18 वाले, न्यूज 18 आहे का कोणता चॅनल आहे? हा 18, न्यूज 18 वाले आहेत.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग, नाद नभी उधळला गजर माऊलीचा.
तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल भेटूया विठू रखुमाईला.
अत्यंत सुंदर असं वर्ण व्ह्यू येत होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. पाहिलं म्हणजे वरती कसं आहे माहिती आहे का, एक मिनिट, गर्दीतून बाहेर निघालो, गर्दी आहे, गर्दीतून बाहेर निघालो म्हणजे कसं व्यवस्थित तुमच्यासोबत संवाद करता येतो. आजचा मुक्काम जो तो जेजुरीमध्ये असतो. व कालचा मुक्काम होता सासवडमध्ये आणि आजचा दुसरा मुक्काम जो असतो तो जेजुरीमध्ये असतो. म्हणजे आज संध्याकाळी आपण येणार आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. खूप एन्जॉय वगैरे करू संध्याकाळी. तर फायनली आपण रांगेत लागलेलो आहे, रांगेतनंच जाणार आहे आता. हा बोला, लाईन चालू झालेली आहे आपली अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता.
तर मागच्या वेळेस सुद्धा काही एवढी गर्दी नव्हती आम्ही आलतो वेळेस, पण आम्ही लेट आलतो थोडंसं. आता आज कसं थोडंसं लवकर आल्यामुळं. तर मागच्या वेळेस ज्या वेळेस आलो होतो ना त्यावेळेस इथंच होतं सगळ्या गोष्टी क्लिअर होत्या.
रांग तिकडून होते ना पण आगे कर.
लेडीजसाठी लाईन वेगळ्या केलेल्या आहेत त्यावेळेस. बघू आता किती वेळ लागतो. जवळ होऊन जाईल एक 10 मिनटात दर्शन. तर आलेलो आहे जवळ, म्हणजे जास्त वेळ नाही लागला, एक 5 मिनटं खूप झाले. कधी व्हिडिओ काढून देतील नाही काढून देतील काय सांगता येत ना. तर बघू आपण कसं काय ते आतमध्ये गेल्यानंतर. प्रचार मस्त केला बरोबर ठिकाणी. ते व्हिडिओ काढून देतील नाही देतील काय सांगता येत. संध्याकाळनंतर असून तसं आपण व्हिडिओ वगैरे शूट करणारच आहे, पण एक जस्ट आता फक्त एक नाही का पेंडिंग म्हणून काय, कारण की आपण संध्याकाळी असून तसं एक व्हिडिओ शूट करणारच आहे मेन द्वारापाशी. पुन्हा आता आतमध्ये सारखा तर बघू आतमध्ये कसं काय दर्शन वगैरे करून एकदम मस्त असं दर्शन होणार आपलं. तर त्या बाजू मेन एंट्रन्स आपण त्या बाजूने आतमध्ये पलीकडच्या बाजूने तिकडून आतमध्ये गेलो, इकडून असं या साईडने बाहेर आलो. गर्दी होती. मगाशी आपण इथून आतमध्ये गेलतो हे दर्शनाचे. आपल्या दाजी दाजी होती तिथं लाल शर्ट घातला, पलीकडच्या लाईनला असतील घरातले सगळे. अरे जेंट्स लाईन लगे, चला इकडूनच जाऊ. आता काय टेन्शन नाही. दर्शन वगैरे खूप मोठी लाईन आहे, पण कसं शेवटी आता एवढी मोठी लाईन आहे आणि आपण ते दर्शन अवघ्या 10 मिनिटात गेले, म्हणजे 10 मिनिटं खूप झाले. खूप मोठी लाईन होती. आणि आपण MN साईडने मग अशी आपण आतमध्ये गेलो होतो, तर बघू शकता तुम्ही अत्यंत सुंदर असं क्लायमेट वगैरे झालेलं आहे. तर मागच्या वेळेस ज्या वेळेस आपण आलो होतो त्यावेळेस सुद्धा इथूनच आतमध्ये गेलो. आणि एक वर्ष असे होते, थांब ना, तिकडे जायचं आपल्याला. आणि बघू शकता तुम्ही, काल आपण हा वाला शूट केला होता, हा पूर्ण एरिया काल आपण कव्हर केला होता.
आता आपण त्यात बसणार आहे. ते पाळणा नसतो का तो, त्यात आता बसणार आहे आपण. बघू जरा चक्कर वगैरे कसं काय. उनके वाढेल पण उनके वाढेल असलं मी नाही घाबरत कशाला. कसं काय पान, पान कसं काय? ते पान वगैरे घालत असतं फुलचंद वगैरे नाही का, 120 300. काय रे ना फुलचंद आहे का? मला वाटलं 120 300. ते एक वेळेस मी खाल्लं होतं, खाल्ल्यानंतर डायरेक्ट झोपलोच, डायरेक्ट घामेघूम झालो. पहिले मला कळलं काहीतरी झालंय म्हणून, यांनी वेगळंच कसलं तरी पान खायला दिले. तर थोडा वेळ काय वाटलं नाही, पण थोड्या वेळाने जरा असं चक्कर बिक्कर यायला लागली, डायरेक्ट झोपलो, डायरेक्ट पडी. पण ते खात नाही मी तसं काय, ते सवय असते त्यांना, तसं सवय झालेली. इथं दाखव तुम्हाला या डिपार्टमेंटला काय आहे. पाळणा आहे खूप मोठा. आता बघू, हे रिस्की आहे बरं का याच्यात बसणं, म्हणजे हे खतरनाक व्ह्यू येतो. म्हणजे इथून जर एखादा जण पडला ना, झाला कुठं ना मग. तुषार, तुला बसायचं का याच्यात? बसायचं का? हो का नाही सांग. नको ना. अर्जुन आलेला आहे. अर्जुनला तुम्ही ओळखत असाल. आता कसं बराच वेळ झालेला आहे, म्हणजे किती आता टाइम काय झाला माहिती आहे का? 11:26, म्हणजे 11:30 वाजत आलेले. अर्जुन आलेला आहे. तुषार तर आहेच. म्हणजे कसं होतं आता ते लांब राहिलं ना, थोडासा वेळ लागतो त्याला येण्यासाठी. तर अजून पण बेसिक म्हणजे तेवढीच गर्दी आहे. गर्दी काय अजून कमी झालेली नाही आहे, पण मागच्या वेळेस ज्या वेळेस आलो होतो ना आपण थोड्या वेळापूर्वी, त्यावेळेस गर्दीचं वातावरण थोडंसं कमी होतं. पण आता कसं मला वाटलं की जेवढं लेट होईल तेवढी गर्दी कमी होईल, पण आता गर्दी वाढायच लागली जसं जसं उशीर होईल तसं तसं. सकाळी आपल्या इथूनच जाते पहाटे. जर झालं कव्हरअप करण्याचा प्रयत्न तर मी करू प्रयत्न. काय झालं? अर्जुनला सोडलेलं आहे. अर्जुनला लांब जायचं असताना म्हणजे इथून माझ्या मते जायला एक अर्धा तास तर लागतो. त्याला सोडलंय घरापाशी. आता तुषार आहे आणि एक आसकुमार आहे. तर आता आम्ही चाललोय परत तो स्पॉट सगळा कव्हरअप करायला. म्हणजे आम्ही 8 वाजल्यापासून असेच फेऱ्या मारतोय, जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. त्यांना सांगून सांगून दमलो मी, चपली पाय देऊ नका, चपली पाय देऊ नका. चप्पल तुटली तर घरी जायला लागेल, इथं कुठे चप्पल भेटत नाही जवळ. आणि फार 12 वाजले आले ते चपलीची दुकानं सुद्धा बंद झाले.
या माऊली पाहून घ्या, बघून घ्या, लांब
आता आपण
बघा, भयंकर गुडघे दुखतात, कंबर दुखते, मान दुखते, पाठ दुखते, टाक दुखते.
चाललोय. कमर बिमर दुखते का?
मोठा शुगर.
त्रास आहे, हातापायाला गोळे आले असेल, पायाच्या पोटऱ्या.